त्यांना ते इतकं सूट झालं होतं ते सगळंच. पण त्यांना काम करताना तसं जे सुधाच्या वेशात जेव्हा ते डिरेक्शन <laughs> करायचे, फार फनी वाटायचं त्यावेळेला. असे करून ते असे असे आणि मग लगेच असं ते करणं, खूप मजा आलेली.
तो जो नाईटी घालून मी हिला भेटायला येतो, तर ती नाईटी हिची होती.
डोळे भरून नयन सुख घेतलं. माझी नाईटी घाल, मला तुझी नाईटी हवी आहे.
मी एकदा तिच्याकडे गेलो, म्हटलं मी त्या सीनमध्ये ना मला असं वाटत होतं की तो गाऊन बिऊन हा घालतोय गाऊन, कोण? लक्षा.
लक्षा.
त्याला ठीक आहे गाऊन, सुधाने कशाला गाऊन घालावा?
तुम्हीच मला आणलेली नाईटी घातली तुम्ही,
आणि मी तिला तिच्याकरता स्वतः एक नाईटी विकत घेऊन आलो होतो. ती माझ्या डोक्यात कॅनडाहून आणली.
कॅनडाहून आणली होती तुम्ही. हो, आणि ती अशी लेसवाली आणि आत आणि वरनं त्याचा ओव्हरकोट आणि अशी असलेली.
हां, तर मी तिला म्हटलं मी ती वापरली तर? ती म्हणाली अहो काय म्हणताय तुम्ही. म्हटलं हो वेगळं वाटेल काहीतरी. बरं आधी तुमच्यामुळे तुम्ही घालून दाखवा मला. तर मी तिला घरी घालून दाखवली.
पण त्या अशा अवतारात.
हां, अशा अवतार घालून दाखवली. तर ती म्हणाली हो बरं बरी वाटेल हो तुम्हाला, ते सगळं इमॅजिन करते मी तुमचे ते लांब केस आणि ह्याच्यामध्ये वगैरे.